पोचलो आम्ही, लग्न झालं वगैरे. आता इथला कार्यक्रम करायचा. ओके, उरुळी कांचन नाही स्टॉप हो हा ना?
हो, बरोबर.
तर रेश्माचं चाललंय व्हिडिओचं. अश्विनी एक बाई आणि अश्विनी पण आहे इथं. तर काय फोटो का काय काढायचं म्हणली, चला चला इकडं, म्हणून इकडं आलो आम्ही.
कॅमेरामॅन फोकस करो.
काय मग?
काय नाही, आज स्वतः आली, बरं वाटलं.
काय नाही का? आणि इथं कुठं फोटो काढायचे?
ते करायचं आपल्याला ते असं बाजूला
कसला व्हिडिओ काढायचा का? आणि हे बघा, हे पिल्लू रडतो.
ही माझी माऊ होय, ही आजी.
हा हो, बरं नाही बाई, नाही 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 नाही, बरं नाही, बरं नाही. तर हिच्या बड्डेला आलोय आम्ही, हिचा बड्डे आहे आणि नाव ठेवायचा बी कार्यक्रम आहे. तर बारामतीत पोहोचलो आम्ही.
शुभला.
ए बरं नाही, हात लावू नका कोणी, नाही ना हात लावायचा. हा
त्याला म्हणा don't touch me.
ह्यांना पाठवा की. काय करताय तुम्ही? कसला व्हिडिओ काढायचा आहे का?
व्हिडिओ काढायचा ती.
कसला
नऊ असं नाही, असं लाईनीत कळलं ना, असं बघा ना.
कसला व्हिडिओ काढायचा आहे त्यांना? ते व्हिडिओ काढण्यासाठी आलेत. कसं बघा काय आता त्याचं कसं गोंधळ चाललंय. स्वप्नाली कुठे गेली?
आता काय खरं नाही.
इकडे. तर हे बघा आता हिचं पण पटकन
नाही नाही, नको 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 नको, लगेच नको.
नाही लग्न नाही करायचं मला, बांगड्या वगैरे नाही घालायला, साडी बिडी नको, अशाच नको नको.
अशाच घेऊन टाक.
लग्न वेगळं असतं ना, अशा बांगड्या वेगळ्याच असतात. ही राहते मुंबईला. तर ही अस्मिताची बहीण आहे आणि ती पलीकडची बहीण आहे, ती पण बहीण आहे. तर चला द्या दाखवते इकडं. त्यांना व्हिडिओ कसला काढायचा आहे? तुला कसला काढायचा व्हिडिओ? हा कसला नाही का?
कसलं नाही बाई.
तर ही टेंभुर्णीला राहते, ही वांगीला राहते, नाही का ना शीतल? शीतल सगळ्यात लहान, हट्टींची जिद्दी आहे, पण ती तिला राग येतो. होय अगं, खरं नाही सांग बरं. होय अगं, येते म्हणतो का नाही? हा सगळ्यात लहान आहे होते आमच्यात.
तुझ्यासारखीच तू पण तशीच आहे.
हा मी पण तशीच आहे का नाही? हा तर या सगळ्या बहिणी आहेत, मावस बहिणी आहेत, त्यांचं चाललंय. आणि आलो आम्ही बारशाला, ती पण आल्यात सगळे. नाव ठेवायचा कार्यक्रम चाललाय. ह्या पोरांचं काय चाललंय बघा, कार्टून इथं कशी बसली दोघाही मोबाईल घेऊन. नुसती मोबाईल मध्ये येडी झाली ती, जिथे तिथे आपल्या आपल्या मोबाईल मध्येच आहे ते दंग. बड्डे करायचा तर ते बड्डेचं पडतंय सारखं.
दिदू वहिनी भाजी द्या की जरा.
आपण जेवू की नंतर.
Stop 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 stop.
जीव इकडे बघ.
Ajay, ए अजय, काय म्हणते मग?
काय नाही, ह्यांना बघ की काय कमी जेस.
ओके ओके. इकडं आधीच मी फिरून गेले, फेरफटका मार काय. ठीक आहे. तो हाय हाय, एक्सक्यूज मी. भाजी देऊ का? थांबा, दिसू द्या. नको. दिसलं का? हाय समीक्षा, समीक्षा, समीक्षाच म्हणले मी.
जेवताना तू आली नव्हती विचारायला मला. आ वर बघ, वर बघ. जेव जेव. आत्या जेवा.
डाव्या हाताने खाते त्यामुळे गार पडतंय.
पौर्णिमा सोडायची ना हो.
उजव्या हाताने खायची सवय आहे ती लागलंय.
लागलंय हो, त्यांच्या हाताला लागलंय काय तर डंकाचं काट खाता ये नाही त्यांना.
दमाने जेवा तुम्ही.
तर जाऊ का मग आका, आम्ही चाललोय आता. जाऊ द्या ना, हॉटेलवर कोण नाही.
कसं झालंय आमचं?
ते येते तर हा पाहुणं जेवलो हॉटेलमध्ये.
काय झालं माहितीये का, दाजीला लय बिझी झाल्यात हॉटेलमुळे, त्याच्यामुळे ती राहायचं आता नाव नाही.
हॉटेल आता तुम्ही सांगा आत्या, हॉटेल चालू असलं राहणं जमल का? आणि जेव्हा होतं तर राहत होतो का नाही 8-8 दिवस येऊन?
नाही, बरोबर आहे तुझं अगं.
बरोबरच आहे. कशी करते बघा लगेच. जेवा जेवा, निवांत जेवा, पौर्णिमा सोडा. काय दाजी ती जेवतील आणि का जेवलं असेल तिकडे, ते वेटर बघतात तिकडंच आहे, अजून नाही आले ते.
ती पण हा जेवलं का?
मला झालं की तुझं उरक म्हणले, मग येते. जाऊ का अस्मिता? हा का बड्डेला फोडले नाही म्हणून तुम्ही फुगे फोडता का? फोडा फोडा.
आता काय होतंय, ही लाईटीचा उजेड इकडून आहे ना, मग इकडं आपण असं क्लिअर दिसणार.
हा हो का, आता इकडून उजेड पडतोय बघ, क्लिअर दिसतंय. मग सांगायचं का
काळ काळ करती मला, काळ काळ करती.
एवढी पांढरी पांढरी झाली चांगली.
एवढी पांढरी आणि लाईटीचा उजेड इकडून पडल्यामुळे दिसतोय असं.
अगं ते तिकडून काळा दिसत होतं, इकडून येत नाही. तर झाला बड्डे झाला छान, जेवण बिवण स्वयंपाक.
सगळीच बरी का?
हा
ही एक आहे, ही एक आहे, सगळ्या आया आल्यात बरं का माझ्या. होय,
आणि मग बड्डेला नको का? लय भांडली असते ती नसते आली तर मी मग म्हणलं चला लग्न करून इकडून.
सगळ्या आल्या ते. मी माझ्या आधी तुझ्या आत्याच लय भांडली असती, मावशी का आत्या.
हा आत्या, हो, आत्या मावशी लागते मावशी.
मावशी का आत्या भांडली असती, मग त्याच्या पाठीमाग माझा नंबर आणि दोघींचा आवाज खणखणीत यायचं, घाबरू नको तू.
आणि तुझा नंबर काय सुट्टी देताय तुम्ही? आणि मग काय तर बारीक झाली असते मी मग. तर चला मग येऊ का अस्मिता?
हा हा.
तुम्हाला वेळ आहे का आमच्यात मध्ये व्हिडिओ मध्ये यायला? दावलं का नाही तुम्ही सारखं तिकडंच आहे.
पण मला का दावलं नाही आता मी तुमच्या मी मी उरुळी कांचनला झाडं घेण्यासाठी येणार होतो.
हा बघा संदीप भाऊ काय म्हणतात ऐका. हो मग काय झालं?
ह्यांच्या घरी म्हणलं जावा, ह्यांना घ्यावा, झाडं घ्यावा होती, पण आता हे आम्हाला दावतच नाहीत व्हिडिओ मध्ये.
हा होय हा येतो येतोय.
तुमच्या त्यांचा फोन येतोय उचला.
चला तर आमची गँग जेवाय बसलेली आहे.